नमस्कार, तिसरा डोळामध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. आता आपण आहोत सांगलीच्या अमरधाम मशानभूमीमध्ये. या ठिकाणी सांगलीच्या पाणीपातीमध्ये वाढ झाल्यानंतर अमरधाम मशानभूमीमध्ये आता पुराचं पाणी शिरलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी याच पाण्यामध्ये एका मृतदेहावर अंतिम संस्कारही करण्यात आला आहे. पाहूया या परिसरातील एक्सक्लुझिव्ह व्हिडिओज.
चल हॅलो जरा.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.